नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहतोय स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. खरं तर आज आम्ही भोसरी विधानसभेतील प्रभाग क्रमांक 12 मध्ये उभा आहे. साहजिकच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा म्हणजेच ajit pawar यांचा बालेकिल्ला समजला जाणारा talwade rupinagar भागात आहोत. आणि खरं तर आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आज या talwade rupinagar भागात येत आहेत. तत्पूर्वी तसं बघायला गेलं तर आज पंकजभाऊ भालेकर यांच्या माध्यमातून, यांच्या पॅनलच्या माध्यमातून आज शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. आज मोठ्या प्रमाणात आज या ठिकाणी नागरिकांना सोबत घेऊन आज तर प्रभागामध्ये बाईक रॅलीचं आयोजन केले. माझ्यासोबत पंकज भाऊ आहेत. भाऊ, काय सांगाल? खरं तर आज भोसरी विधानसभेतील pimpri chinchwad शहरातील पहिलाच प्रचाराचा हा नारळ फोडतोय. सर्वप्रथम प्राधान्य अजित पवारांनी talwade rupinagar भागाला दिले, काय सांगाल?
आपण पाहतो की आमचा जो प्रभाग क्रमांक 12 आहे talwade rupinagar, हा निश्चितच गेल्या बऱ्याच वर्षापासून महानगरपालिका स्थापन झाल्यापासनं त्यानंतर 2002पासनं त्या आजतागायत राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलेला आहे. या भागामध्ये निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती आज माननीय सन्माननीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावरती प्रेम करणारा या ठिकाणी हा सगळा नागरिक आहेत. आपण पाहतो की 9 वर्षापूर्वी 2017ला ज्यावेळेस या ठिकाणी महानगरपालिकेचे इलेक्शन झालं होतं त्या ठिकाणी या येथील नागरिकांनी आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांवर विश्वास ठेवून चारही राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांना या ठिकाणी निवडून दिलं होतं. आणि गेल्या 9 वर्षाच्या कार्यकाळामध्ये अजितदादांनी या ठिकाणी या प्रभागावर विशेष असं प्रेम केलेलं आहे आणि या विशेष असं प्रेमामुळे या ठिकाणी या भागामध्ये जो भरभक्कम रेड झोन असून तिथे भरभक्कम जो या निधी आणि या भागातले विकास कामं या ठिकाणी झालेलं आहे. निश्चितच 2026ला देखील हा या ठिकाणी चारही नगरसेवक या ठिकाणी निवडून येणार आहे. म्हणूनच अजितदादांनी या प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी आमच्या talwade rupinagar प्रभाग क्रमांक 12 मधून केलेला आहे.
खरं तर तुमच्यावरती 2017 देखील अजित पवारांनी मोठी जबाबदारी तुमच्यावरती सोपवली होती. 2000 सध्या आता 25च्या निवडणूक आहेत, ह्याच्यासुद्धा आता तुमच्यावरती जबाबदारी आहे, पॅनलची जबाबदारी आहे तुमच्यावरती. काय वाटतं, चारही तुम्ही चौघजण विजयी होचाल?
निश्चितच, कारण की पाहतो की आम्हाला या ठिकाणी कुठेही जबाबदारी असली ती पेलवण्याला या ठिकाणी जी दादांनी विश्वास टाकलेला आहे त्याच्यात निश्चितच पात्र राहू. आम्ही सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी असतील, आमचे समविचारी पक्षाचे पदाधिकारी असतील, आमचे सर्व सहकारी असतील, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणार. माझ्याबरोबर आज या ठिकाणी OBC पुरुष गटातून आमचे सहकारी शरद भालेकर निवडणूक लढवत आहे. ब गटातून या ठिकाणी चारुलता रितेश सोनवणे निवडणूक लढवत आहे. क गटातून या ठिकाणी सीमाताई धनंजय भालेकर या निवडणूक लढवत आहे आणि ड गटातून मी स्वतः पंकज दत्तात्रय भालेकर आम्ही या ठिकाणी चौघं निवडणूक लढत आहे. आम्ही चौघही या ठिकाणी सर्व एक तरुण आणि उच्च शिक्षित असे आम्ही उमेदवार या ठिकाणी आहोत. निश्चितच सर्व नागरिकांना बरोबर घेऊन जाऊन आमच्या पक्षाचा अजितदादांनी जे काम केले या प्रभागात आणि या pimpri chinchwad शहरात 2017च्या आधी आपल्याला माहिती आहे pimpri chinchwad शहराचा संपूर्ण कायापालट अजितदादांच्या नेतृत्वाखाली झालेला आहे, हे कुणाला सांगायची नवीन गरज नाही आहे. म्हणूनच तोच विश्वास आणि तोच या ठिकाणी स्वाभिमान घेऊन आम्ही मतदारांपर्यंत जाणार आहे. अजितदादांनी केलेलं काम, अजितदादांनी केलेलं संपूर्ण शहरात, आमच्या प्रभागात, राज्यात जे काम आहे ते नागरिकांना सांगणार आहे. आणि अजितदादा म्हणजे विकासाचा वादा हे सूत्र देखील यापुढेही कायम आम्ही ठेवणार आहे. आणि निश्चितच येणाऱ्या 2026ला 15 जानेवारीला आम्हाला या ठिकाणी सर्व नागरिकांना आव्हान करतो की आम्हाला सर्वांना घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करायचे आणि 16ला या ठिकाणी या प्रभागामध्ये राष्ट्रवादीचे चारही उमेदवार निवडून आलेले असतील हे मी या ठिकाणी ठामपणे सांगतो. आता मला काय सांगायचं, कोण कुठं गेलं, कोण ह्याला माझ्या दृष्टीने काही महत्त्व नाही आहे, कारण की आम्हाला अजितदादांची शिकवण आहे. आज समाजकारण करत असताना विकासाला महत्त्व द्यायचं. आम्ही या ठिकाणी उमेदवार कोणी असू द्या, आमचा उमेदवार निश्चित आहे. आमचा उमेदवार म्हणजे घड्याळ आणि आमचं घड्याळ म्हणजे अजितदादा आणि अजितदादा म्हणजे घड्याळ. घड्याळ हा आमचा उमेदवार आहे. उमेदवार पंकज भालेकर असू द्या, शरद भालेकर असू द्या, चारुलताताई सोनवणे असू द्या, सीमाताई भालेकर असू द्या, आमचा उमेदवार म्हणजे घड्याळ आणि घड्याळ चिन्हाच्या उमेदवारांना आम्ही संपूर्ण या ठिकाणी निवडून आणणार. कोणी कुठं गेलं, काय गेलं, काही फरक पडणार नाही आहे. विकास आम्हाला या ठिकाणी राष्ट्रवादी केलेली कामं तो राष्ट्रवादीच्या उमेदवारांना या ठिकाणी निवडून आणणार, आम्हाला या ठिकाणी असा विश्वास आहे.